आणि हे निकाल जाहीर झाल्यानंतर माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना ही क्रमांक दोन मध्ये महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आपण सगळ्यांना हे माहिती देखील आहे. ज्या जागा आम्ही लढलेलो होतो त्यातल्या सुमारे चारशे दोन ठिकाणी शिवसेनेनं धनुष्यबाणानं विजय प्राप्त केलेला आहे. आमच्यावर रोज जे आगपाखड करतात त्यांना इतरांपेक्षा देखील कमी जागा मिळालेल्या आहेत, त्या म्हणजे एकशे चौपन्न आणि इतर जे आहेत ते दो एकशे पंच्याण्णव ते दोनशेच्या जवळ आहेत. आज सकाळपासून किंवा कालपासून एक वेगळं चित्र माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेबद्दल निर्माण करण्याचं काम काही लोक करतायत की नगरसेवक हॉटेलला ठेवलेले आहेत, नगरसेवक not reachable आहेत, काही लोक रिचेबल आहेत. मी अगदी जबाबदारीनं सांगतो, आम्ही महायुतीनं लढलेलो आहोत. त्याच्यामुळे दोन हजार एकोणीसला जे पूर्वीच्या शिवसेनेनं केलं म्हणजे निवडून यायचं एकत्र आणि बसायचं काँग्रेसच्या मांडीवर जाऊन, असं काही शिवसेनेकडनं होणार नाही आणि ही शिकवण देखील वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची नाही. त्याच्यामुळे आत्ताच ताजमध्ये स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेब आमच्या मुंबईच्या सगळ्या नगरसेवकांना भेटायला आलेले आहेत, त्यांना मार्गदर्शन करतायत. पण नॉट रिचेबलचा जो विषय आहे तो अगदी जबाबदारीनं सांगतो की महापौर पदाची ज्यावेळी निवडणूक होईल तर कोण कोण not reachable असतील हे आपल्याला ब्रेकिंगनं कळेल. त्याच्यामुळं नाहक पक्षाची बदनामी करायची, पक्षाला कुठेतरी कमी लेखायचं काम करायचं, शिंदेसाहेबांवर टीका करायची, हा काही लोकांचा उद्योग आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की उठाव झाल्यानंतर महानगरपालिकेची पहिली निवडणूक आमची आहे. जशी उठाव झाल्यानंतर विधानसभेची आमची पहिली निवडणूक होती, आमचा स्ट्राईक रेट ऐंशी पैकी साठ आम्ही जिंकलेलो होतो. नगरपालिका नगरपंचायतीमध्ये आम्ही बहात्तर ते पंच्याहत्तर ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवडून आलो. युबीटी आठ ठिकाणी निवडून आली आणि Mumbai महानगरपालिकेमध्ये देखील उठावानंतर पहिल्यांदा आम्ही निवडणूक लढलो. आम्ही एकोणतीस ठिकाणी निवडून आलोय. पंधरा ते सोळा ठिकाणी तुमच्याकडे आकडेवारी आहे की कशा पद्धतीनं शिवसेना ही पराभूत झालेली आहे. परंतु एक दोन हजार एकोणीसला जे काही घडलं महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो उठाव झाला त्याच्यामध्ये उमटले. त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःचं आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेसबरोबर जाण्यासाठी माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची गद्दारी केली, मी खरं तर ट्विट केलंय त्याचं, त्याच्यामुळे सत्ता पण मिळाली नाही, नेतृत्व पण कोणी स्वीकारलं नाही. अशा लोकांनी शिंदे साहेबांना सल्ला देण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा अतिशय जबाबदारीनं रिपीट करतो की महायुतीचा महापौर ज्यावेळी होईल तेव्हा अनेक लोक तुम्हाला not reachable दिसतील आणि ती कुठच्या पक्षाची असतील हे देखील तुम्हाला कळेल.
किती संपर्कात आहेत तुमच्या नगरसेवक?
ठाकरे गटाचे काही हा नगरसेवक काही संपर्कात आहेत का
दोन आकडी.
नाही, त्यांच्यासारखं मला काही सांगायचं नाही, पण नक्कीच not reachable काही असतील
भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये. नाही, महायुतीचा महापौर होत असताना काही लोक not reachable असतील हा माझा ठाम दावा नाही तर हा विश्वास आहे आणि याची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येईल.
अजून किती दिवस शिवसेनेच्या नगरसेवकांचा मुक्काम या हॉटेलमध्ये असणार आहे आणि गेल्या दोन दिवसांमध्ये काय नेमकं त्यांना मार्गदर्शन केलं गेलं आहे?
हे सगळंच मार्गदर्शन काय केलंय हे जाहीरपणानं सांगायचं नसतं. भविष्यामध्ये Mumbai महानगरपालिकेमध्ये जी विकासाची कामं करायची, जे मुंबईकरांनी महायुतीवर जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीचं पालन करत जे मुंबईकरांच्या मनामध्ये विकास आहे, मनामध्ये विकासाची संकल्पना आहे, ती आम्ही पूर्ण करणार आहोत एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली.
Mumbai महापा
संजय राऊत संजय राऊत आज म्हणाले होते की आज मी देखील इथे येणार आहे आणि अ, जेवण करण्यासाठी येणार आहे.
शिवसैनिक मागणी करतायत महापौरपद.
काय सांगाल? ते आले देखील नाही, पण अ, ते कुठेतरी सूचक वक्तव्य त्यांनी
एक सूचक वक्तव्य त्यांनी केलं की
मी
केलं होतं.
तुमचे काही
पण स्वागताला आलो होतो त्यांच्या, पण ते आले नाहीत.
हा?
मी पण स्वागताला आलो होतो पण आले नाहीत ना.
अडीच वर्ष शिवसेना
Mumbai महापालिकेच्या
शिवसैनिकांची मागणी आहे की बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे तर महापौर मुंबईचा हा शिवसेनेचा असावा अशी.
महापौरपद.
नक्कीच प्रत्येक पक्षाला ज्यावेळी आपण सत्तेमध्ये येतो त्यावेळी प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की स्वतःचा महापौर झाला पाहिजे आणि या महापौर पदाच्या वेळी तर एक वेगळी झालर मुंबईच्या संपूर्ण राजकारणाला आणि समाजकारणाला आहे. तेवीस तारखेपासून हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची जन्मशताब्दी सुरू होते. शिवसेना म्हणून आम्ही देखील पुढचे पाच वर्ष जो अजेंडा मुंबईकरांना दिला होता साहेबांच्या या जन्मशताब्दीच्या निमित्तानं, तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जो निवडून येतो त्याला प्रत्येकाला वाटत असतं, त्या प्रत्येक पक्षाला वाटत असतं की ते प्रमुख पद जे आहे ते आम्हाला मिळावं.
अशी देखील चर्चा आहे की ठाणे, कल्याण डोंबिवली या बदल्यात मुंबईचं महापौर हे भाजपला देऊन तिकडचं जे महापौर पद आहे ती आपल्याला मिळावी, त्यासाठी हे संपूर्ण हॉटेल पॉलिटिक्स सुरू आहे.
अ, Mumbai महापालिकेच्या महापौर पदाची प्रमुख मागणी असणार आहे का तुमची?
हॉटेल पॉलिटिक्स काय, अनेक वेळा अनेक लोक हॉटेलमध्ये राहिलेली आहेत, अनेक नगरसेवक राहिलेले आहेत, अनेक आमदार राहिलेले आहेत. आता म्हणून मी सांगितलं की हॉटेल पॉलिटिक्स हे कुठचा दबाव आणण्यासाठी असलेलं पॉलिटिक्स नाही, तर साहेबांना देखील त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायचं होतं आणि साहेब या ठिकाणी त्यांना भेटायला आलेले.
अ, शिवसेनेचा महापौर ही पहिली प्रमुख मागणी असणार आहे का तुमची भाजपकडे?
सर, पण या सगळ्या गोष्टींमुळे
कारण का ज्या पद्धतीनं महायुतीत पहिलं पहिली अडीच वर्ष, कारण का बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष.
हे आम्ही सगळं टीव्हीवरनंच बघतोय. आम्ही अडीच वर्ष मागितली, आम्ही एक वर्ष मागितली, त्यांनी आम्हाला अडीच वर्ष भाजपानं द्यायचं नाही असं सांगितलं. हे सगळं एक तयार करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. जसं लोकसभेला संविधानाच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, मुस्लिम बांधवांना फसवण्याचा प्रयत्न झाला. तशाच पद्धतीनं आता जे काही सात आठ दिवस आहेत, आता पराभव झाल्यानंतर काय टाइमपास करायचा, तर हे असं तुम्हाला बातम्या सोडत बसायचं की असं होणार आहे तसं होणार आहे. म्हणून मी एका वाक्यात तुम्हाला सांगितलं की महायुतीचा महापौर ज्यावेळी मुंबईमध्ये त्याची पहिली जनरल बॉडीची मिटिंग असेल त्यावेळी अनेक लोक महायुती सोडून ही not reachable असतील.
साहेब, नव्वद जागा शिवसेना खरं तर लढली. ॲव्हरेजली आपण पाहिलं तर एकोणतीस जागांमध्ये यश मिळालेलं आहे. मात्र ज्या पराभवाचा आकडा हा देखील तितकाच महत्वाचा आहे, तर याचा आत्मपरीक्षण पक्ष म्हणून पक्षातले नेते करणार का? नेमकं कुठे चुकलं आणि का कमी जागा आल्या?
सुरुवातीलाच सुरुवातीलाच मी पक्षाच्या वतीनं सांगितलं की जिथं कुठं आमचं चुकलंय ते सुधारण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. पण उठावानंतर देखील मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये तीन वर्षामध्ये एवढं चांगलं मॅन्डेट घेणं याची देखील दखल खरं खरं तर घेतली गेली पाहिजे. आणि ठीक आहे, एकोणतीसच्या पन्नास होतील, पन्नासच्या पंच्याहत्तर होतील, पंच्याहत्तरच्या शंभर होतील, आम्ही प्रयत्न करू ना.
पण या जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये कुठेतरी एम I am सारखा पक्ष, ज्याला मुंबईमध्ये काही अस्तित्व नव्हतं, त्यांच्या जवळपास सात जागा निवडून येतात, हे कोणाचं यश की कोणाचं अपयश म्हणायचं?
नाही, ज्यांनी दोन हजार एकोणीसला भाजप आणि शिवसेनेला मॅन्डेट मिळालेला असताना काँग्रेसबरोबर जाण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, काँग्रेसबरोबर जे गेले त्यांचं हे कर्म आहे.
साहेब, गेल्या कित्येक वर्षांपासून आपण बघतोय मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा आहे. यामुळे शिवसेनेचा महापौर असावा असा आपला काही आग्रह असणार आहे का?
मी याचं उत्तर मगाशी दिलं ना, जो पक्ष सत्तेमध्ये येतो अलायन्समधला, त्या अलायन्सच्या प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की आमचा महापौर झाला पाहिजे, परंतु हा निर्णय घेण्याचे अधिकार हे भाजपकडनं देवेंद्रजींना आहेत आणि आमच्याकडनं आमचे सर्वे सर्व एकनाथ शिंदे साहेबांना आहे. आणि त्याला मगाशी मी सांगितलं की यावर्षी एक या संपूर्ण प्रवाहाला वेगळी झालर आहे आणि वंदनीय बाळासाहेबांची जन्मशताब्दी तेवीस तारखेला सुरू होते, त्याच्यामुळे आमच्यासारख्या सगळ्या शिवसैनिकांना वाटतच असणार, पण जो काय अंतिम निर्णय आहे तो माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी घेणार आहेत.
पण यामध्ये सन्मानपूर्वक
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका येणार आहेत, त्यामध्ये नेमकं चित्र कसं असेल महायुतीचं?
जिल्हा परिषदेमध्ये कोकणापासून जर सुरुवात करायची झाली तर सिंधुदुर्गामध्ये कालच मी राणेसाहेबांची भेट घेतली आणि त्याच्यानंतर राणेसाहेबांनी युती झाली जाहीर केलेला आहे. रत्नागिरीमध्ये देखील युती झालेली आहे. रायगडची आज अंतिम चर्चा सुरू आहे. आत्ताच मी पुण्याशी साहेबांच्या आदेशानुसार केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळांशी बोललो, ते देखील उद्या चार वाजेपर्यंत तिथला प्रश्न मिटेल. कोल्हापूरमध्ये देखील युती आहे. ते ओव्हरऑल बाराच्या बारा ठिकाणी शिवसेना आणि भाजप युती होईल अशी शक्यता नाकारता येणार नाही.
रायगड
सर, कल्याण डोंबिवली उल्हासनगरमध्ये देखील या संदर्भात देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यात देखील बैठक झाली आहे. महायुतीचं ठरलंय का?
आता सगळ्याच बैठका काय आमच्या समोर किंवा आम्हाला सांगून होत नाहीत. माननीय शिंदे साहेबांनी ती जर बैठक घेतली असेल तर ती बैठक कशासाठी होती ही योग्य वेळी तुमच्या समोर येईल.
पण रायगडचं गणित कसं सोडवणार?
सर रायगड हा कसं सोडवणार?
कारण ज्या पद्धतीने तिकडे दोन्हीच पक्षांमध्ये टोकाची भूमिका ही घेतली जात असताना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमका सुवर्णमध्य काय काढणार?
नाही, जर रायगडचा आपण ओव्हरऑल अभ्यास केला तर एकोणसाठ जागा या रायगडमध्ये आहेत.
ऑलरेडी आम्ही अठरा जागेवर विद्यमान आहोत. तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे, चोवीस ठिकाणी शेकाप आहे आणि तेरा ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आता काही तुम्हाला देखील माहिती आहे की रायगडचं कशा कशा पद्धतीनं सुरू चालू आहे किंवा काय काय तिथं राजकीय प्रवाह आहेत. आणि यासाठी जिल्हानिहाय आज माननीय शिंदे साहेबांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भामध्ये बैठका घेतल्या. त्यांचे निर्देश जे आहेत ते संबंधित आमच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत, मंत्र्यांवर पोहोचलेले आहेत. मंत्री देखील प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करणार आहेत. माझ्यावर रत्नागिरीची जबाबदारी आहे, माझ्यावर योगेश कदमांवर, त्याच्यानंतर सिंधुदुर्गची जबाबदारी देखील माझ्याबरोबर माझ्यावर आहे, रायगडची जबाबदारी भरत गोगावले साहेबांबरोबर आहे. त्याच्यामुळे असे सगळे मंत्री आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रचारासाठी आणि समन्वय साधण्यासाठी या आमच्या नियुक्त्या साहेबांनी केलेल्या आहेत.
मात्र या जबाबदाऱ्या या निवडणुकांमध्ये देखील पाहायला मिळाल्या होत्या. मात्र संभाजीनगर असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये जर आपली पक्षाची जर एकूणच नगरसेवक निवडून येण्याची जी परिस्थिती पाहिली तर ती फारच धूसर आपल्याला पाहायला मिळाली. अनेक ठिकाणी शिवसेनेने आपले बालेकिल्ले हे गमावले देखील आहे, संख्याबळ कमी झालेलं आहे.
नाही नाही एक पहिली गोष्ट की उठावानंतरची आमची ही पहिली निवडणूक होती हे तुम्ही मान्यच केलं पाहिजे. पण ज्यांचा पूर्ण सुपडा साफ झालाय त्याच्याबद्दल आपण काही बोलतच नाही. जे पूर्ण भुईसपाट झालेत त्यांच्याबद्दल काय एवढी आत्मीयता आहे मला माहीत नाही, परंतु आम्ही दुसऱ्या नंबरला चारशे पर्यंत महानगरपालिकेमध्ये पोहोचलो हे देखील आमचं यश आहे ना. आता मी जर नागपूरपासून सुरुवात केली तर चंद्रपूरमध्ये आमचं प्रतिनिधित्व आम्हाला मिळालं, नागपूरमध्ये मिळालं, अमरावतीमध्ये मिळालं, अकोल्यामध्ये मिळालं, जळगाव आहे, सगळीकडे आहे. काही ठिकाणी युबीटी शून्यावर पण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही चारशे महानगरपालिकेचे नगरसेवक साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आणू शकलो हे देखील फार मोठं यश आहे. आणि जिथं आम्ही कमी पडलो छत्रपती संभाजीनगरमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्याचा आपण अभ्यास करू आणि पुढच्या वेळी तुम्हाला अपेक्षित असलेला आकडा आम्ही पार करू.
सर,
सर
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झुरिचला गेले, तिथे त्यांचं स्वागत मोठ्या उत्साहात झालं आणि यावरती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट केलंय आणि महापालिका विजयानंतर झुरिचमध्ये होणारं फडणवीसांचं स्वागत ही प्रत्येक मराठी माणसाला सुखावणारी गोष्ट आहे.
हा हा
दिल्लीतल्या सर्वोच्च पदासाठी त्यांचा प्रवास सुरू झाल्याचं त्यांनी कौतुक केलेलं आहे आणि असा इशारा सुद्धा दिलाय.
असं ट्विट केलं त्यांनी.
नाही, हे कौतुक होतं, हा नेहमीप्रमाणे टोमणा होता, ही सा देवेंद्रजींबद्दलची चांगली भावना होती की वाईट भावना होती हे तुम्हीच जर शोधून काढून मला उद्या सांगितलं तर बरं होईल. आणि तुम्हाला ते कशा अर्थानं बोलले ते देखील माहिती आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जो लगातार अब चर्चाएं चल रही हैं कि कॉरपोरेटर्स को फोड़ा जा रहा है या जेल में रखा जा रहा है, ऐसा विपक्ष जो आरोप लगा रहा है, उनको क्या जवाब देना?
जब हमारा Mumbai महानगर पालिका जनरल बॉडी का चुनाव होगा, महापौर का चुनाव होगा, तब आपको पता चलेगा कि महायुति छोड़ के बहुत लोग not reachable है और ये मेरा पूरी तरह से दावा है.
सर, दो हज़ार बाईस के बाद से लगातार चर्चाएं थी कि शिवसेना दो भागों में बटी है, बाला साहब की लेगेसी किसके हाथों में है और अब एम एम आर रीजन में सिर्फ Mumbai नहीं, Mumbai के अलावा थाने, कल्याण, डोंबिवली में जिस तरह से आप लोगों के नतीजे आए हैं, जिस तरह से सीटें आई है, उसके बाद क्या अब बाला साहब की लेगेसी आप लोगों को मिल गई है, ये कहा जा सकता है?
नहीं, पूरी तरह से मैं पहले आपको धन्यवाद देता हूं कि आपने पूरी तरह से कहा कि एम एम आर रीजन में, बराबर है ना, पूरी तरह से जो शिवसेना है वो बाला साहब के विचार की माननीय एकनाथ शिंदे साहब जो नेतृत्व कर रहे हैं वही शिवसेना है, उसके ऊपर शिक्कामोर्तब हो गया, इसलिए आपको मैं धन्यवाद देता हूँ।
संजय राउत यहाँ पर आने वाले थे लेकिन आए नहीं.
नहीं, अभी तो मैं डावस जाने वाला हूँ, लेकिन उनके स्वागत के लिए मैं आया था यहाँ. चलो, धन्यवाद.
लेकिन सर।
सर, फक्त एक.